माणसाकडं तीन गोष्टी मुबलक असतात. पहिली गोष्ट वेळ, दुसरी गोष्ट पैसा आणि तिसरी गोष्ट भावना. या तीन गोष्टी मी वारंवार सांगतो. ज्याला पैसा खर्च करायचा का त्याची गुंतवणूक करायची हे कळतं तो श्रीमंत होतो. ज्याला वेळ खर्च करायचा की योग्य जागी गुंतवायचा हे कळतं तो यशस्वी होतो. ज्याला भावना नको तिथं खर्च करायच्या का योग्य ठिकाणी गुंतवायच्या हे कळतं तो यशस्वी ठरतो. तीन गोष्टी आहेत. तुम्ही वारेमाप खर्चही करू शकता, पण योग्य ठिकाणी गुंतवणूक केली तर तुम्ही दी ग्रेटही होऊ शकता. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आमच्या मुलांना सांगा, काय करायचंय तुला, टार्गेट ठरलंय ना, ध्येय ठरलंय ना, संपला विषय. मग एकच गोष्ट, तुझा वेळ खर्च नको करू, कारण तो परत कधीच येणार नाही. तुझा वेळ तुझ्या ध्येयासाठी गुंतवणूक म्हणून.